नमस्कार. महाराष्ट्रात लोकसभेचे पाच टप्पे पूर्ण झाले असून आता सगळ्यांनाच उत्सुकता आहे ती निकालाची. येत्या चार जून रोजी संपूर्ण भारतात लोकसभेचा निकाल लागणार आहे. तत्पूर्वी महाराष्ट्रात सगळ्यात जास्त चर्चा होत आहे ती बारामती लोकसभा मतदारसंघाची. संपूर्ण महाराष्ट्राचं बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लक्ष लागलं आहे. या ठिकाणी कोण बाजी मारणार याचीच चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर होताना दिसून येत आहे. बारामती लोकसभा निवडणूक शरद पवार आणि अजित पवार यांच्यासाठी प्रतिष्ठेची मानली गेली आहे. या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून सुप्रिया सुळे यांनी निवडणूक लढवली आहे, तर महायुतीकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी निवडणूक लढवली आहे. या मतदारसंघामध्ये दोन्ही पक्षांच्या बड्या नेत्यांच्या प्रचारसभा झाल्या असून ही निवडणूक शरद पवार विरुद्ध अजित पवार अशीच झाली आहे. सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यात अतिशय चुरशीची लढत पाहायला मिळाली. बारामती लोकसभा मतदारसंघात ही निवडणूक पवार विरुद्ध पवार अशीच झाल्याची चर्चा आहे. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं नव्हे तर देशभराचं लक्ष लागलं आहे. बारामतीत यावेळेस कोण बाजी मारणार, शरद पवारांची कन्या सुप्रिया सुळे की अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या बाजी मारणार का, याकडेच सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. परंतु असे असतानाच बारामती लोकसभा मतदारसंघात शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे यांच्या मागे सहानुभूतीची लाट पाहायला मिळाली आहे. पक्ष फोडाफोडीच्या राजकारणाला बारामतीतील लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी थारा दिला नसल्याचं समोर आलं आहे. त्यामुळेच कुठेतरी पक्षफोडीच्या राजकारणाचा त्या ठिकाणी अजित पवार यांना धक्का बसू शकतो अशीच चर्चा बारामती मतदारसंघात होत आहे. त्यामुळेच बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांचं पारडं जड असून त्या विजयाच्या उंबरठ्यावर राहील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.